Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. question tag हा टॉपिक आज आपला कंप्लीट होणार आहे. आज आपण दोन रिव्हिजन एक्सरसाइजेस बघणार आहे. यात आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट बघणार आहे ती म्हणजे जे आपण Auxiliaries वापरलेले असतात ते मेन व्हर्बपासून कसे आयडेंटिफाय करायचे. बेसिकली आपण अगदी सुरुवातीच्या लेक्चरला बघितलं होतं की जे Auxiliaries असतात किंवा हेल्पिंग व्हर्ब्स असतात त्यानुसार आपण टॅग्समध्ये चेंजेस करत असतो, तिथे आपण मेन व्हर्ब वापरलेलं नसतं. ही जर बेसिक गोष्ट तुम्हाला माहिती असेल तर तुम्हाला आजचं लेक्चर समजणं सोपं जाणार आहे. या आधीचे जे काही आपले पार्ट्स आहेत question tag या चॅप्टरवरचे ते सगळे एकदा नक्की बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर होतील. आजचं आपलं हे शेवटचे प्रॅक्टिस सेशन असणार आहे. आपण सगळ्या पद्धतीचे रूल्स कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतरही काही जर तुमचे डाऊट्स असतील तर तुम्ही टेलिग्रामवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आज आपण रिव्हिजन एक्सरसाइज सेवन आणि एट अशा दोन एक्सरसाइजेस सॉल्व्ह करूयात. आजच्या लेक्चरला सुरुवात करण्याच्या आधी काही गोष्टींची आपण रिव्हिजन करूयात, कारण आपली जी प्रॅक्टिस आहे ती फास्टट्रॅक पद्धतीने असेल, त्यामुळे हा सुरुवातीचा थोडा वेळ आपण प्रॅक्टिसमध्ये रिव्हिजनमध्ये इन्व्हेस्ट करूयात, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित फास्ट पद्धतीने सगळे क्वेश्चन्स अटेम्प्ट करता येतील. पहिला जो आपला बेसिक रूल असतो तो म्हणजे जर स्टेटमेंट दिलेलं पॉझिटिव्ह असेल तर टॅग निगेटिव्ह असणार आणि जर स्टेटमेंट निगेटिव्ह असेल तर टॅग पॉझिटिव्ह असेल. ठीक आहे, त्यामुळे टॅगमध्ये आपल्याला अशा पद्धतीने चेंजेस करावे लागतात. बाकी मग इथे जो कॉमा आहे तो, त्यानंतर क्वेश्चन मार्क या गोष्टीसुद्धा व्यवस्थित लक्ष देऊन बघायच्या. त्यानंतर आपण टॅग्समध्ये फक्त प्रोनाऊन्सचा वापर केलेला असतो, इथे आपण कॅपिटल्सचा वापर करत नाही, म्हणजे जे प्रोनाऊन्स आपण वापरणार आहे त्यासाठी कॅपिटल लेटर्स वापरायचे नसतात. त्यानंतर आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या आपल्या टॅगमध्ये कंपल्सरी ऑक्झिलरी आले पाहिजेत. ऑक्झिलरी म्हणजे तुम्ही याला हेल्पिंग व्हर्बसुद्धा म्हणू शकता किंवा मग जे मोडाल्स असतात वाक्यात दिलेले त्यांचे योग्य फॉर्म्स आपल्याला वापरायचे आहेत. जे योग्य फॉर्म्स आहेत, जे कॉन्ट्रॅक्शन्स आहेत ते व्यवस्थित वापरायचे असतात. शक्यतो आपण एन नंतर ॲपोस्ट्रोफी टी करून नॉटचं एक निगेटिव्ह फॉर्ममध्ये कॉन्ट्रॅक्शन केलेलं असतं आणि हे सगळं जे आहे हे सुद्धा योग्य पद्धतीने आहे की नाही हे तुम्हाला बघावं लागेल. आणि आता आणखीन एक शेवटचा महत्त्वाचा रूल तो म्हणजे जो आपला वाक्याचा सब्जेक्ट आहे त्यानुसारच आपण प्रोनाऊन्स वापरायचे आहेत. ओके, त्यामुळे तुम्हाला सब्जेक्ट आयडेंटिफाय करता आले पाहिजेत. त्यानंतर त्या सब्जेक्टच्या रिप्लेसमेंटसाठी टॅग वापरत असताना, टॅग बनवत असताना प्रोनाऊन्स योग्य वापरता आले पाहिजेत. मग तुम्हाला मेन व्हर्ब्स आयडेंटिफाय करून टेन्सनुसार योग्य ऑक्झिलरी वापरता आलं पाहिजे आणि जे मोडाल्स आहेत ते वाक्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीने कार्य करताना दिसतात, त्यांचे निगेटिव्ह फॉर्म्स काय असतात हे सुद्धा समजलं पाहिजे. ठीक आहे, बेसिक पॉझिटिव्ह निगेटिव्हचा रूल तर सगळ्यांना सर्रास माहितीच असतो, त्यात काही असं विशेष नाही आहे. मात्र या सिली मिस्टेक्स होऊ शकतात, ते पॉईंट्स थोडे लक्षात ठेवा. आणि आत्तापर्यंतच्या प्रॅक्टिस सेशनमध्ये तुमच्या ज्या काही मिस्टेक्स झालेल्या आहेत त्या एका कागदावर लिहून काढा, कशा पद्धतीने चेंजेस करायचे आहेत, तुमच्यामध्ये काय इम्प्रूव्हमेंटची गरज आहे ते स्वतःला एकदा विचारा. ठीक आहे.
आता आपण एक्झाम्पल सोडवायला सुरुवात करूयात. यात आपल्याला जे रूल्स आहेत ते सुद्धा कव्हर होणार आहेत. फर्स्ट एक्झाम्पल आहे everybody was watching the cricket match on T V. इथे आता आपल्याला कोणता टॅग वापरायचा आहे? पहिली तर गोष्ट टेन्स लक्षात घ्या, कोणता आहे? वॉज. ओके, आणि त्यानंतर इथे आपण एक सब्जेक्ट वापरलेला आहे जो एव्हरीबडी असा आहे. आपण इथे नक्की कोणाबद्दल बोलत आहे हे माहिती नाही आहे, त्यामुळे एव्हरीबडी, समबडी, एनीबडी हे जे शब्द असतात यांच्यासाठी आपण टॅगमध्ये जो प्रोनाऊन वापरणार आहे तो काय असेल? दे. आणि दे प्लुरल आहे, त्याच्यामुळे जे हेल्पिंग वर्ब येणार ते सुद्धा कसं असायला पाहिजे? प्लुरल. ओके, एव्हरीबडीसाठी आपल्याला इथे दे हे प्रोनाऊन वापरायचं आहे टॅगमध्ये. आणि मग आता आपल्याला टेन्सनुसार योग्य हेल्पिंग वर्ब वापरायचं आहे. पास्ट टेन्स असेल, कंटिन्युअस पास्ट दिलेला आहे इथे. सिंग्युलर असेल तर आपण वॉज वापरणार आणि जर प्लुरल करता असेल तर आपण वर वापरणार, बरोबर? त्यामुळे या ठिकाणी देसाठी आपण कोणतं हेल्पिंग वर्ब वापरू शकतो? वर. पण स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे तर आपल्याला निगेटिव्ह टॅग करायचं आहे, त्यामुळे वरंट असा हा टॅग असेल. Everybody was watching the cricket match on T V. Weren't they? This will be the answer. Next question, he is a very wise man. Statement positive आहे, आपण कशा पद्धतीने चेंजेस करायचे? Isn't he. Okay, negative tag बनवावा लागेल. Next question, Missus Meena is a good teacher. इथे आपण स्टेटमेंट पॉझिटिव्ह लिहिलेलं आहे, टॅग कसा असणार आहे? निगेटिव्ह. ओके, आपल्याला हे लक्षात आलं की इजसाठी आपल्याला इजंट वापरायचं आहे, पण जे मिसेस मीना आहे हे आपल्याला प्रोनाऊन वापरताना योग्य रीतीने कन्वर्ट करता आलं पाहिजे. हे एक फेमिनाईन जेंडर आहे, त्यामुळे आपण टॅग बनवताना जे प्रोनाऊन वापरणार आहे ते शी असं असायला पाहिजे. Missus Meena is a good teacher, isn't she? Next question, we saw a rainbow in the sky yesterday. या वाक्यात आपण टेन्स कोणता वापरलेला आहे? Simple past tense. Okay, जर तुम्हाला अजूनही कन्फ्युजन असेल की टॅगमध्ये नक्की कशा पद्धतीने आपण चेंजेस करायचे असतात, तर तुम्हाला स्टेटमेंट पॉझिटिव्हचं निगेटिव्ह करता आलं पाहिजे. ओके, म्हणजे आता I saw a rainbow या वाक्याला तुम्हाला निगेटिव्ह बनवायचं असेल तर तुम्ही कसं करणार? We did not see a rainbow. या ठिकाणी आपण did नॉटचा वापर करणार आहे. मग जे आपण ऑक्झिलरी वापरतोय, जे हेल्पिंग वर्ब आपण वापरतोय ते टॅगमध्ये वापरायचं असतं. आलं लक्षात? बेसिक वाक्यरचना कशा करायच्या याबद्दल आपली टेन्सची सिरीज आहे, एकदा नक्की सगळ्यांनी बघा. त्यामध्ये आपण चार प्रकारच्या वाक्यरचना शिकत असतो. एक जे नॉर्मल स्टेटमेंट असेल ते, त्या स्टेटमेंटला आपण नकारार्थी कसं बनवू शकतो, आपण तिथे व्हर्बल क्वेश्चन कसा बनवता येईल आणि त्याचबरोबर डब्ल्यू एच क्वेश्चन्स कसे फ्रेम करायचे या सगळ्याबद्दल प्रॅक्टिससुद्धा घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या पद्धतीच्या रचना, मराठीत वाक्य तयार आहेत मात्र ती इंग्लिशमध्ये तुम्हाला कन्वर्ट करता येत नाहीत, अशा पद्धतीने आपण थोडंफार स्पोकन इंग्लिशला सुद्धा हेल्प होईल या हेतूने टेन्सची सिरीज बनवलेली आहे. एकदा सगळ्यांनी ही सिरीज नक्की फॉलो करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.
हे तर मी तुम्हाला टेन्सच्या अँगलनी सांगितलं की इथे कशा पद्धतीने आपण बदल करू शकतो. तर थोडक्यात बघितलं तुम्ही तर जर वाक्यामध्ये आपल्याला व्ही टू दिलेला असेल तर त्या स्टेटमेंटसाठी आपल्याला डीड हे हेल्पिंग वर्ब वापरावं लागतं. जर आपल्याला पॉझिटिव्ह टॅग करायचं असेल तर आपण तिथे डीड वापरणार. जर आपल्याला टॅग बनवताना निगेटिव्ह शब्द वापरायचा असेल तर आपण काय वापरणार? डिडंट. ठीक आहे, did not नाही वापरायचं, डिडंट हा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्मच वापरायचा आहे. आणि इथे सिंग्युलर प्लुरलचा काही प्रश्न नाही आहे, त्यामुळे आपण इथे सगळ्या कर्त्यांसाठी हेच हेल्पिंग वर्ब म्हणून वापरणार. आपलं जे स्टेटमेंट आहे we saw a rainbow in the sky yesterday, या वाक्याचा टॅग बनवत असताना आपल्याला तिथे डिडंट we असा चेंज करावा लागेल. ओके, याचा आन्सर असेल didn't we. Next question, Sita is a beautiful girl. इथे आपण म्हणत आहे की ती एक सुंदर मुलगी आहे. आता इथे समजा काही कॉमन नाव असलं असतं, फॉर एक्झाम्पल किरण, तर ते आयडेंटिफाय करता येत नाही की हे मुलाचं आहे का मुलीचं आहे. पण त्यासाठी मग तुम्हाला इथे हा जो शब्द दिलेला आहे याची मदत घ्यावी लागते. Girl is a feminine gender, त्यामुळे आपण हे नाव फिमेलचं आहे असंच कन्सिडर करायचं आणि त्यानुसार योग्य प्रोनाऊन वापरायचं. ठीक आहे, फिमेलसाठी मुलीसाठी आपण शी हे प्रोनाऊन वापरतो, ते वाक्यात आलं पाहिजे. ओके, आणि इथे बघितलं तुम्ही तर इज हे पॉझिटिव्ह स्टेटमेंट आहे, टॅग बनवताना निगेटिव्ह बनवूयात. Isn't she, this will be the answer. Sita is a beautiful girl, isn't she? Next question, you should not smoke. Should not हे आपल्याला निगेटिव्ह वाक्य दिलेलं आहे, टॅग बनवताना पॉझिटिव्ह बनवायचा आहे. ठीक आहे, याचा आन्सर असणार आहे should you. Next question बघूयात आता आपण. Miss Neha does not play tennis. इथे आपल्याला डज not म्हणजे निगेटिव्ह वाक्य दिलेलं आहे, टॅग बनवताना आपल्याला तेच वापरावं लागेल. ओके, आणि मिस नेहा परत एकदा फिमेलसाठी इथे आपल्याला योग्य प्रोनाऊन वापरता आलं पाहिजे, ते असेल शी. सेंटेन्स निगेटिव्ह आहे, टॅग पॉझिटिव्ह असेल. Miss Neha does not play tennis, does she? Okay, next question, I am older than you. Subject काय आहे वाक्यातला हे आयडेंटिफाय करा, म्हणजे प्रोनाऊन्स कसे वापरायचे त्याबद्दल कन्फ्युजन होणार नाही. या वाक्यातला सब्जेक्ट आहे आय, त्यानंतर हे पॉझिटिव्ह स्टेटमेंट दिलेलं आहे आपल्याला, आणि ज्या वेळेस आपण एम या शब्दासाठी टॅग बनवत असतो पॉझिटिव्ह सेंटेन्सेसमध्ये आपल्याला टॅग निगेटिव्ह करायचा असतो, तिथे एम असेल तर आपण तिथे आरंट I असा टॅग वापरणार. ओके, आणि जर I am not असं दिलेलं असेल सेंटेन्समध्ये, जर सेंटेन्स निगेटिव्ह असेल तर टॅग कसा असणार आहे पॉझिटिव्ह, आणि तिथे एम आय हा टॅग असेल. ओके, याबद्दल ॲक्च्युली आपण आधीच्या लेक्चर्समध्ये डिस्कशन केलेलं आहे, पण हा रूल खूप महत्त्वाचा आहे कारण एमंट हा फॉर्म इंग्लिशमध्ये अस्तित्वातच नाही, हे चुकीचं आहे. आणि त्याचबरोबर एंट हा फॉर्म जो आहे हा सुद्धा आपण वापरू शकत नाही. असे ऑप्शन्स मे बी तुम्हाला असू शकतात, पण ते आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेले असतात, यांचा वापर आपल्याला करायचा नाही. जर आपल्याला आय करता असताना निगेटिव्ह टॅग वापरायचा असेल, म्हणजे सेंटेन्समध्ये I am दिलेला असेल तर तुम्हाला आरंट I असा टॅग बनवायचा आहे. आणि जर सेंटेन्समध्ये I am not असं दिलेलं असेल तर टॅग बनवताना एम आय असा बनवायचा आहे. ओके, हे खूप महत्त्वाचे दोन रूल्स आहेत, व्यवस्थित लिहून घ्या. I am older than you या सेंटेन्समध्ये आपल्याला निगेटिव्ह टॅग करायचं आहे, म्हणून या रूलनुसार आपण काय करूयात, आरंट I हा टॅग वापरूयात. ओके, नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. You always have your lunch at one o'clock. इथे हे जे हॅव आहे याबद्दल आता आपण थोडं डिटेलमध्ये डिस्कशन करूयात. महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा. ज्यावेळेस आपण हॅव हे एक व्हर्ब म्हणून वापरतो, ते वाक्यामध्ये जर मेन व्हर्बसारखं कार्य करत असेल तर आपल्याला तिथे do, does या पद्धतीने चेंजेस करावे लागतात जर हा प्रेझेंट टेन्स असेल तर. ठीक आहे, हेल्पिंग व्हर्ब काय वापरणार तुम्ही त्याऐवजी, डू किंवा डज. आणि जर आपल्याला वाक्यामध्ये हॅड हे एक मेन व्हर्बसारखं कार्य करताना दिसत असेल तर तिथे आपण डीड म्हणजेच पास्ट टेन्समधलं एक फॉर्म वापरणार. ओके, आता आपण ह्याची काही एक्झाम्पल्स बघूयात, मग हा नाईन्थ क्वेश्चन सॉल्व्ह करूया. मी जर म्हटलं I have posted the letter, तर या वाक्यामध्ये हे जे हॅव आपण वापरलंय हे इथे परफेक्ट प्रेझेंट टेन्स बनवण्यासाठी वापरलंय. परफेक्ट प्रेझेंट टेन्स, कारण आपल्याला इथे पूर्ण वर्तमान काळ दाखवायचा आहे. हे कशावरून लक्षात येतं, तर आपण त्यानंतर एक व्ही थ्री वापरलेला आहे. I have posted the letter म्हणजे ही क्रिया पूर्ण झालेली आहे असं सांगतोय, म्हणून आपण इथे प्रेझेंट टेन्समधला परफेक्ट प्रेझेंट वापरला आहे. आणि हे तुम्हाला कशावरून कळलं, व्हर्बच्या थर्ड फॉर्मवरून. आलं लक्षात? आणि जर मी म्हटलं I have the letter, तर याचा अर्थ काय होईल, माझ्याकडे पत्र आहे. हे जे हॅव असेल हे वाक्यामध्ये मेन व्हर्बसारखं काम करेल. माझी एखादी गोष्ट आहे, माझ्याकडे एखाद्या गोष्टीचा ताबा आहे, I owe something, I possess something अशा अर्थाने तुम्ही हे वाक्य वापरलेलं आहे. त्यामुळे हे इथे सिम्पल प्रेझेंट टेन्सचं वाक्य आहे आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी डू किंवा डज वापरावं लागेल. ओके, सिम्पल आहे, हॅव असेल तर डू वापरायचं आणि जर हॅज असेल तर तिथे डज वापरायचं. कधी जर आपण इथे हे वापरलेलं जे हॅवचं रूप आहे हे मेन व्हर्ब म्हणून कार्य करत असेल तर. ठीक आहे, सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे म्हणून मग डू किंवा डज सारखे चेंजेस करावे लागणार. इतकी गोष्ट जर तुम्हाला समजली असेल तर मग आता आपण हा नाईन्थ क्वेश्चन सोडवूयात. You always have your lunch at one o'clock, म्हणजे तू नेहमी तुझं जेवण एक वाजता घेतोस असं आपण म्हणतोय. मग इथे हे जी नेहमी घडणारी कृती आहे ही सुद्धा आपण सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये लिहिलेली असते. ही आणखीन एक हिंट आहे तुमच्यासाठी.
असे कीवर्ड्स ओळखायला शिका. तुम्ही ज्यावेळेस एखादा क्वेश्चन अटेम्प्ट करता त्यावेळेस कीवर्ड्सवरती फोकस करता आला पाहिजे, त्यांनी बऱ्याच गोष्टी क्लिअर होतात, खूप सोपं पडतं ऑप्शन एलिमिनेट करायला. त्यामुळे या पद्धतीचा अवलंब तुम्ही केला पाहिजे. थोडंसं अवेअर राहून, अलर्ट राहून पेपर सोडवायचे असतात. टेन्शन कमी घ्या, अभ्यास जास्त करा. आणि जर केलेल्या अभ्यासावरती तुमचा स्वतःचा विश्वास बसत नसेल तर याचा अर्थ तुम्हाला जास्तीत जास्त रिव्हिजन करण्याची गरज आहे. जास्त भरमसाठ मटेरियल वाचण्यापेक्षा, कोणाचे तरी रेडीमेड नोट्स वाचण्यापेक्षा तुम्ही स्वतः अभ्यास करत असताना तुमच्या अंडरस्टँडिंगनुसार काही गोष्टी डेव्हलप करा आणि स्वतःच्या अभ्यासावरती, स्वतःच्या क्षमतेवरती विश्वास ठेवा. ओके, त्यामुळे हे जे काही अलर्ट राहून पेपर सोडवण्याचे ज्या ट्रिक्स आहेत या पद्धतीने आपण अख्खी P Y Q series conduct केलेली. त्यानंतर ज्या काही परीक्षा होतात एम पी एस सीकडून त्यांचं मी एक एक्सपेक्टेड आन्सर्स काय असू शकतात याबद्दलचे सुद्धा व्हिडिओ बघितलेले आहेत. या सगळ्या व्हिडिओजबद्दल तुम्हाला प्लेलिस्टमध्ये व्हिडिओज अवेलेबल आहेत, लेक्चर्स अवेलेबल आहेत आपले, एकदा तुम्ही ते बघू शकता. Okay, back to the question now. आता आपण बघितलेलं आहे की हॅव आणि हॅज जर आपण मेन व्हर्ब म्हणून वापरत असेल तर आपल्याला डू किंवा डज वापरायचं आहे. आणि सेम गोष्ट मग इथे फक्त हॅडच्या बाबतीत असेल, तिथे आपण सिम्पल पास्ट टेन्स वापरलेला असेल म्हणून तिथे त्याऐवजी आपण डीड वापरायचं आहे. Okay, basically have main verb म्हणून कसं कार्य करतं आणि ऑक्झिलरी म्हणून कसं कार्य करतं हा डिफरन्स तुम्हाला समजला पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला एवढं लक्षात आलं असेल तर आता या क्वेश्चनचा आन्सर सोपा आहे. You always have your lunch at one o'clock म्हणजे ही गोष्ट नेहमी घडते. असणे, घेणे या अर्थाने तुम्ही इथे हा मेन व्हर्ब वापरलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी आपल्याला इथे टॅग बनवत असताना don't you असा टॅग बनवायचा आहे, कारण स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, टॅग कसा असणार आहे निगेटिव्ह. ओके, आता आपण नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. आता जो नाईन्थ क्वेश्चन आपण बघितला त्यात तुम्हाला जर काही समजायला अवघड वाटत असेल तर थोडंसं रिवाइंड करा, परत एकदा तो क्वेश्चन बघा, पण त्याबद्दल काही मिस्टेक्स होऊ देऊ नका. ॲक्च्युली मी आधीपासून सांगत आहे की question tag हा टॉपिक खूप सोपा आहे, पण त्यामध्ये सिली मिस्टेक्स होतात, त्या फक्त अवॉइड करायला शिका. ओके, आणखीन एक गोष्ट सांगते, या पुस्तकामध्ये एस पी बक्षी यांच्या पुस्तकात काही आन्सर्स दिलेले आहेत पाठीमागे जे या हॅव आणि हॅजच्या सेंटेन्सेससाठी इनकरेक्ट आहेत, त्यामुळे आपल्या लेक्चर सिरीजमध्ये तुम्हाला ती गोष्टसुद्धा क्लिअर होती आहे. Next question, I can do it for you. Sentence काय आहे? पॉझिटिव्ह, I can. मग यासाठी आपण टॅग बनवताना कांट I असा टॅग बनवू शकतो. Next question, she doesn't want to go to college today. Doesn't हे आपल्याला एक निगेटिव्ह फॉर्ममधलं वाक्य दिलेलं दिसत आहे, त्यामुळे टॅग असणार पॉझिटिव्ह, डज she. Next आहे let's pray to almighty. Let's लेट्सची वाक्यरचनेचा अभ्यास आपण आपल्या लेक्चर सिरीजमध्ये आधीच केलेला आहे. त्यामध्ये आपण बघितलं होतं की इथे let us असं असतं, म्हणून टॅगमध्ये आपण जे प्रोनाऊन वापरणार त्याची सब्जेक्टिव्ह केस कशी असेल, वी, आणि वी सोबत आपण शालचा वापर करत असतो.
Shall we असं हे आन्सर असेल. इथे जरी स्टेटमेंट पॉझिटिव्ह असेल तरीही टॅग बनवताना पण पॉझिटिव्हच करायचं आहे. लेट्सच्या सेंटेन्सेसबद्दल, लेटनी सुरू होणाऱ्या वाक्यांबद्दल जे आपलं आधीचं लेक्चर आहे ते एकदा नक्की बघा. Next question, he had met you before. हे जे हॅड आहे हे आपण हेल्पिंग वर्ब म्हणून वापरतोय, ऑक्झिलरी म्हणून वापरतोय. हे कशावरून लक्षात येतं? कारण इथे आपण व्ही थ्री वापरलाय. याचाच अर्थ हा आहे परफेक्ट पास्ट टेन्स. ओके, म्हणून मग आपण जो टॅग करणार तिथे आपण हॅडचं निगेटिव्ह रूप वापरणार आणि ते काय असणार आहे? हॅडंट ही. ओके, व्यवस्थित लिहून घेऊया तिथे खाली हॅडंट ही, हे आपलं करेक्ट आन्सर असेल. Next question, we couldn't enjoy the picnic. कुडंटचं positive रूप काय असेल? कुड. आणि वी या कर्त्यासाठी आपण इथे टॅगमध्ये सुद्धा तेच प्रोनाऊन वापरूयात. We couldn't enjoy the picnic, could we, हे आपलं आन्सर आहे. नेक्स्ट एक्सरसाइज सोडवूयात आता आपण. There aren't any problems. वाक्याची सुरुवात देअरनी झालेली आहे, टॅगमध्ये सुद्धा हाच शब्द आला पाहिजे. याबद्दल आपण रूल बघितलेला आहे, एकदा रिवाईज करूयात. There, one आणि इट या शब्दांसाठी आपण हे शब्द जसे आहेत तसेच टॅगमध्ये वापरणार, पण हे कधी जर हे वाक्याच्या सुरुवातीला वापरले असतील तर. त्यानंतर धिस किंवा दॅट जर असेल वाक्याच्या सुरुवातीला तर त्यासाठी टॅगमध्ये काय वापरायचं आहे? Pronoun it. आणि आणखीन एक महत्त्वाचं म्हणजे दोज किंवा देमनी वाक्याची सुरुवात झाली असेल तर आपण टॅग बनवताना काय वापरायचं? दे. आणि इथे दे आपण वापरतोय याचाच अर्थ टॅगमध्ये सुद्धा प्लुरल व्हर्ब वापरायचं. ओके, या क्वेश्चनमध्ये आपल्याला निगेटिव्ह स्टेटमेंट दिलेलं आहे म्हणून आपल्याला टॅग बनवताना पॉझिटिव्ह बनवायचं आहे आणि जे प्रोनाऊन आहे ते योग्य रीतीने वापरायचं. There aren't any problems, are there हे आपलं करेक्ट उत्तर असेल. Next, she had another friend. आता इथे बघा तुम्ही हॅड जे आपण वापरलेलं आहे हे आपण व्ही टू सारखं वापरतोय. हॅवचं पास्ट टेन्स म्हणून आपण या ठिकाणी हॅवचं व्ही टू म्हणून या ठिकाणी आपण हॅड वापरलेलं आहे. मग हा आपला सिम्पल पास्ट टेन्स आहे. सिम्पल पास्ट टेन्सच्या वाक्यांमध्ये जिथे व्ही टू असतं तिथे आपण डीड हे हेल्पिंग वर्ब वापरतो आणि त्यानंतर मात्र व्ही वन येत असतं, हे अजिबात विसरायचं नाही. ओके, हे तर सेंटेन्स स्ट्रक्चर कसे असतात त्याबद्दल आहे. टॅगमध्ये आपल्याला पुढचं जे वर्ब आहे त्याची काही गरज पडत नाही, ऑक्झिलरीजच फक्त आपण वापरत असतो. शी हॅड अनदर फ्रेंड म्हणजे तिला दुसरा मित्र आहे. यामध्ये तुम्ही पझेशनबद्दलच बोलत आहात म्हणून या ठिकाणी डिडंट शी असा टॅग असेल. Okay, next question, have has had या तिन्हीबद्दल थोडीशी प्रॅक्टिस जास्त करा. नेक्स्ट क्वेश्चन आहे I have got a new assignment. इथे बघितलं तर तुम्ही हॅव नंतर परत एक व्हर्बच आलेला आहे. ओके, म्हणजे व्हर्ब आहे have has had.
आणि त्यानंतर परत एकदा व्हर्बच वापरलेलं असतं, पण हे नेहमी थर्ड फॉर्ममध्ये असणार. हा असेल परफेक्ट टेन्स आणि तिथे हे जे हॅव आहे हे ऑक्झिलरीसारखं काम करणार. आणि जर have, has किंवा हॅड नंतर एखादं नाऊन आलेलं असेल तर ते काय असणार आहेत? मेन व्हर्ब, किंवा याच्यापुढे कुठलंही दुसरं व्हर्ब दिलेलं नसेल. ही ट्रिक आहे असं समजा हवं तर, ॲक्च्युली तशी गरज नाही आहे ट्रिक्स वगैरे बनवण्याची, वाक्यरचनेवरून आपल्याला समजत असतं, अर्थावरून आपल्याला कळत असतात गोष्टी, पण जर काही विद्यार्थ्यांना असं लक्षात राहत असेल तर तुमच्यासाठी ही ट्रिक आहे. ठीक आहे, या क्वेश्चनमध्ये आपण बघितलं तर हॅव नंतर गॉट वापरलेलं आहे, म्हणजेच हे व्ही थ्री वापरलेलं आहे. त्यामुळे हे जे ऑक्झिलरी आहे, जे हेल्पिंग वर्ब आहे, त्याचंच आता आपण निगेटिव्ह फॉर्म वापरूयात टॅग बनवत असताना. I have got a new assignment, haven't I, हा क्वेश्चन असेल आपला. नेक्स्ट क्वेश्चन बघूयात. They have to go now. हे सेंटेन्स सुद्धा इंटरेस्टिंग आहे. हा क्वेश्चन थोडासा व्यवस्थित लक्षात ठेवा, महत्त्वाचा क्वेश्चन आहे हा. इथे आपण जे हॅव वापरलेलं आहे त्यानंतर व्ही थ्री आलंय का? नाही. ओके, त्यामुळे हे जे असेल हे आपण एक ऑर्डिनरी व्हर्बसारखं वापरतोय. इथे हॅव आपण ऑर्डिनरी व्हर्ब म्हणून वापरतोय, त्यामुळे आपण या ठिकाणी डोंट असा टॅग बनवायचा आहे. ओके, म्हणजे do, does या पद्धतीने हे लक्षात ठेवायचे. मग अशी आपण याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन केलेलं आहे की डू कधी वापरायचं, डज कधी वापरायचं, डीड कधी वापरायचं, ते व्यवस्थित लक्षात ठेवा की असे तुम्हाला व्ही थ्री आहेत का पुढे, हे फक्त आयडेंटिफाय करता आलं पाहिजे. जर व्ही थ्री असतील तर मग आपण इथे हॅवंट I, हॅझंट शी किंवा मग हॅडंट ही अशा पद्धतीने कुठलंही एक टॅग बनवू शकतो. म्हणजे जो आपल्याला टेन्स दिलेला असेल परफेक्ट टेन्समधला त्यानुसार चेंजेस होतील. हे जे सेंटेन्स आहे इथे आपण have ordinary व्हर्बसारखं वापरत आहोत, त्यामुळे हे या ठिकाणी परफेक्ट टेन्स दाखवत नाही. हे जर परफेक्ट टेन्स नसेल तर आपण इथे हॅवचा वापर करायचा नाही आहे टॅग बनवताना. व्यवस्थित लक्ष देऊन बघा, जर काही नाही समजलं तर विचारा परत एकदा, पण ही गोष्ट विसरू नका. ठीक आहे, प्रोनाऊन काय आहे? दे, त्यामुळे आपण don't they असा टॅग बनवणार आहे. They have to go now, don't they, म्हणजे त्यांना जायचं नाही आहे का, अशा अर्थाने हे सेंटेन्स आहे. Okay, next, he can earn much money. Can, कॅनचं negative काय असणार आहे? कांट. कांट he. Modals आहेत, मोडालबद्दलच आपल्याला चेंजेस करायचे असतात. नेक्स्ट आहे the police caught the thief. आता हे जे the police वापरलेलं आहे हे प्लुरल आहे. ठीक आहे, पोलीस हा शब्द इंग्लिशमध्ये कॉर्प्स, पोलीस हा शब्द इंग्लिशमध्ये आपण प्लुरलच कन्सिडर करतो, त्यामुळे जे हेल्पिंग वर्ब आपण वापरणार ते सुद्धा कसं असायला पाहिजे मग प्लुरल.
Okay, he is a policeman असं म्हटलं तर तिथे ते सिंग्युलर आहे, पण आपण त्या व्यक्तीबद्दल बोलतोय त्यामुळे इजच वापरणार आहे. पण the police are our pride असं जर वाक्य बनवलं तर हे जे the police आहे हे नेहमी आपण प्लुरल घेतो आणि म्हणून प्लुरल हेल्पिंग वर्ब वापरायचे. ठीक आहे, आता इथे व्ही टू वापरलेलं आहे त्यामुळे आपल्याला पास्ट टेन्समधलं डीड हे एक हेल्पिंग वर्ब वापरावं लागेल. सेंटेन्स पॉझिटिव्ह आहे म्हणून आपण डिडंट वापरूयात आपल्या टॅगमध्ये. आणि मग पोलीससाठी प्लुरल प्रोनाऊन वापरायचं आहे. आपण काय म्हणत असतो, ते पोलीस, म्हणजे इथे आपल्याला थर्ड पर्सनमधलं प्लुरल प्रोनाऊन वापरायचं आहे, ते आहे they. Okay, the police caught the thief, didn't they, असा हा टॅग आहे, व्यवस्थित लक्षात ठेवा. Next question, I have a correct answer. I have a correct answer. इथे पण तुम्ही बघितलं तर पुढे दुसरं कुठलं व्हर्ब आलेलं आहे का? नाही. पुढे व्ही थ्री आलेलं आहे का? नाही. त्यामुळे हे जे आहे हॅव हे आपण इथे ऑर्डिनरी व्हर्बसारखं वापरत आहे आणि हे ऑर्डिनरी व्हर्ब आपलं व्ही वन आहे, त्यामुळे या वाक्यातलं आपलं हेल्पिंग व्हर्ब do असणार आहे हे आपण आयडेंटिफाय केलं. टॅग बनवत असताना निगेटिव्ह बनवायचं आहे कारण आपलं स्टेटमेंट पॉझिटिव्ह आहे, त्यामुळे हा टॅग आपण कसा करणार, निगेटिव्ह. डूचं निगेटिव्ह रूप काय असतं, डोंट, आणि आय हा आपला प्रोनाऊन वाक्यात दिलेलाच आहे. I have a correct answer don't I, असा हा question tag करेक्ट असेल. I hope तुम्हाला आता question tag हा चॅप्टर डिटेलमध्ये समजला असेल. सोपाच चॅप्टर आहे तरीसुद्धा सिली मिस्टेक्स होऊ शकतात. अगदी बारीक सारीक रूल्स जे आहेत ते सुद्धा आपण डिस्कस केलेले आहेत. सुरुवातीपासून ही सिरीज तुम्ही फॉलो करू शकता. एका प्लेलिस्टमध्ये सगळे हे आपले जे काही व्हिडिओज आहेत, साधारण सिक्स्टी फाईव्हच्या अराउंड हे व्हिडिओज असतील फक्त sp bakshi यांच्या पुस्तकातले. छोटे छोटे व्हिडिओ आहेत, दहा दहा पंधरा पंधरा मिनिटांचे. कन्सेप्ट्स क्लिअर व्हाव्यात आणि बेसिक गोष्टी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांच्या पक्क्या व्हाव्यात म्हणून काही पार्ट्समध्ये आपण ही सिरीज कंडक्ट करतोय. हे काही टाईम कन्झ्युमिंग नाही आहे. तुम्हाला बऱ्याच गोष्टी अभ्यासायच्या आहेत, सगळ्या गोष्टी एकत्र आपण नुसतं बघतो. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती हेच आपलं थोडंसं तोटा आहे आपल्यासाठी की आपण फक्त सगळं बघत राहतो, अभ्यास व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शॉर्ट बट स्वीट असे हे आपले लेक्चर्स असतात. त्यामुळे तुमचे जे काही बेसिक्स आहेत ते पक्के होण्यावरती आपण जास्त भर देत आहोत. व्यवस्थित सगळ्या सिरीजचा पहिल्यापासून अभ्यास करा. आतापर्यंत आपले सहा चॅप्टर्स कंप्लीट झालेले आहेत. ग्रामरचे या पुस्तकात जितके टॉपिक्स दिलेले आहेत त्यातला around forty five to fifty percent syllabus आपला कव्हर झालेला आहे. ओके, त्यामुळे आपली ही जी सिरीज आहे ही कंटिन्यू राहणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, त्या विद्यार्थ्यांनासुद्धा ही सिरीज फॉलो करायला सांगा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. आता आपण पुढच्या चॅप्टरला सुरुवात करूयात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.